विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण चौथे भौमितिक रचना या प्रकरणाचा अभ्यास या आधीच्या व्हिडिओपासून सुरुवात केलेला आहे. त्यामध्ये आपण समरूप त्रिकोणाची रचना यातील एक उदाहरण अभ्यासलेलं आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यापुढील उदाहरण अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. उदाहरण क्रमांक 1 जे बघितले त्या रचनेमध्ये जो त्रिकोण काढायचा होता, दिलेला त्रिकोण आणि काढायचा त्रिकोण याच्यामध्ये सामायिक शिरोबिंदू त्यामध्ये नव्हता. पण आता एक शिरोबिंदू सामायिक असेल तर त्रिकोणाची रचना कशी करायची तर ते आपण आता इथे बघूयात. आता तिथे काय सांगितले आपल्याला त्यांनी, एक त्रिकोण काढा, त्रिकोण कोणताही एक त्रिकोण काढा ABC. त्रिकोण ABCशी समरूप असलेला त्रिकोण A dash B BC म्हणजे कसं, इथे हा जो किंवा डॅश नाही इथे ॲपॉस्ट्रॉफी एस म्हणजे ए आणि सी हे दोन काय बिंदू आहेत समान. तर म्हणजेच की ए बी ह्या ए बी हा ए डॅश बी हा काय आहे 5:3 आहे. म्हणजे हा ए बी जर 5 असेल तर हा ए हा किती असणार आहे, ए बी हा 3 असणार आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, आता याचं विश्लेषण आपण समजून घेऊया की बी ए ए डॅश हे तसेच बी सी सी डी हे एक रेषीय घेऊ. हे आपण एक रेषीय इथे घेतली. आता त्रिकोण ABC समरूप त्रिकोण ए डॅश ह्या A dash B C dash ह्याला समरूप आहे, म्हणजे हा ABC ह्या ABCचा समरूप आहे. म्हणून कोन ABC हा ABC बरोबर कोन काय येणार आहे, हा A dash B C dash हा जो त्रिकोण आहे तो येणार आहे. मग आता ही जी AB आहे त्याचे छेद काय येणार आहे, ही ए डॅश बी. त्याच्यानंतर ही BC आहे त्याच्या छेदात काय येणार आहे, हा BC C dash येणार आहे. आणि हा AC जो आहे त्याच्या छेदात काय येणार आहे, ए डॅश आणि सी डॅश हे छेदात त्याच्या येणार आहेत. मग आता आपल्याला काय करायचं आहे पुढे बघा की त्रिकोण ABCच्या बाजू त्रिकोण ए डॅश बी डॅश सीच्या संगत बाजूंपेक्षा मोठ्या असणार. साहजिकच आहे, कारण हा ABC काय आहे मोठा आहे कुणापेक्षा, ह्या A dash B dash C डॅशपेक्षा हा ABC हा काय आहे मोठा आहे, म्हणून याच्या संगत बाजू आहेत त्या काय असणार आहेत मोठाच असणार आहेत या त्रिकोणापेक्षा. म्हणून रेख BCचे 5 समान भाग केले तर त्यातील 3 भागांएवढी रेख BC डॅशची लांबी असेल. म्हणजे ह्या BC रेषेचे जर 5 समान भाग केले तर ह्या BC डॅशचे काय असणार आहेत, 3 भागांएवढी BC डॅशची लांबी असणार आहे.
म्हणजे या BC डॅशची लांबी किती असणार आहे? या BCच्या 3 भागांनी एवढी असणार आहे. म्हणून त्रिकोण ABC काढून रेख BC वरील बिंदू B पासून 3 भागांनी एवढ्या अंतरावरील बिंदू हा बिंदू C dash असला पाहिजे. बिंदू C डॅशमधून रेख AC ला समांतर काढलेली रेषा रेख BA ला ज्या बिंदूत छेदेल तो बिंदू A dash असेल. म्हणजे हे बघा आहे. आता बिंदू C मधून जेव्हा आपण ह्या AC रेषेला समांतर रेषा काढू, म्हणजे कोणतीही रेषा E A dash C dash ही काय समांतर रेषा आहे कोणाला, या AC ला. मग ती BA ला काय असणार आहे, ह्या BA रेषेला ह्या बिंदूत A dash या बिंदूत छेदत असणार आहे. आता B dash छेद BA, C dash BC dash छेद BC बरोबर 3/5, म्हणजे BA छेद BA A BA dash आणि बरोबर BC छेद BC dash बरोबर 5/3 ही काय केलेली आहे आपण व्यस्त क्रिया केलेली आहे. म्हणजे हे जे छेदात BA BC आहेत ते काय झाले इथे अंशात गेले आणि ह्या 5 पण छेदातला अंशात गेला. आता रचनेच्या पायऱ्या बघा काय आहेत त्या. त्रिकोण ABC असा हा कोणताही एक त्रिकोण काढा. आता हा ABC हा काय केला आपण त्रिकोण कोणताही काढला. आता रेख BC चे 5 समान भाग करा. आता हे 5 समान भाग इथे दिसतात, 1 2 3 4 5. बिंदू बी पुढील तिसऱ्या बिंदू C dash हे नाव द्या. आता बीच्या पुढे हा C बिंदू जो आहे त्याला काय नाव दिलेलं आहे, तिसरा बिंदू C dash नाव दिलं. BC dash छेद BC dash बरोबर 3/5 बरोबर BC. आता सीमधून रेख CA ला समांतर रेषा काढा, जेथे AB ला ती रेषा जिथे AB ला छेदते त्या बिंदूला A dash हे नाव द्या. मग त्रिकोण ABCशी समरूप असणारा त्रिकोण A dash B dash C हा इष्ट त्रिकोण आहे. आता BCचे 5 समान भाग करताना रेषा BCच्या ज्या बाजूला A आहे त्याच्या विरुद्ध बाजूला B मधून एक किरण काढून असे भाग करणे सोयीचे असते. मग आता त्याच्यावरती आपण काय केले, त्या किरणावर BT1 बरोबर T1 T2 बरोबर T2 T3 बरोबर T3 T4 बरोबर T4 T5 असे समान भाग घ्या. T5 TC जोडा आणि T1 T2 T3 T4 मधून रेषा T5 सीला समांतर रेषा काढा. म्हणजे आता इथे आपण एक समजा आकृतीच्या साहाय्यानेच मी आता तुम्हाला फक्त कच्ची आकृती काढून दाखवणार आहे या पद्धतीची कशी काढायची ती. आता त्यांनी जसं आपल्याला एक त्रिकोण काढायला सांगितला, असा ABC हा कोणताही त्रिकोण सांगितला त्यांनी.
यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, हा ए, हा बी आणि सी. आता इथे ही जी वरची आकृती सांगितली आहे की नाही, आकृती 4.4, इथे त्यांनी काय सांगितले, बी पासून सी पर्यंत काय करायचे, 5 बिंदू घ्यायचे. म्हणजे मग ते कितले असणार आहेत, ए, हा 2, हा 3, हा 4 आणि हा पाचवा बिंदू असणार आहे बघा इथे. आता याच्यातला तिसरा बिंदू जो आहे म्हणजे 1 2 3, हा जो त्याला काय त्यांनी सांगितलं टी डॅश, सी डॅश असं नाव घ्या. आणि आता ह्या रेषेमध्ये, ह्या बिंदूमधून, ह्या सी बिंदूमधून काय करायचं त्यांनी सांगितलं, ह्या बी ए रेषेवरती ह्या ए सीला समांतर रेषा काढा. म्हणजे ती आता आपण इथे काढून घेतली थोडक्यात अशी. आणि मग ती ह्या बी एला किंवा ए बी रेषेला जिथे छेदते त्याला काय नाव दिलं आपण, ए डॅश असं नाव दिलं. म्हणजे आता हा त्रिकोण काय म्हणू शकतो आपण, हा ए बी सी समरूप कोणाला, ह्या A B A dash B C डॅशला समरूप आहे. मग आता आपण काय करायचं आहे, जेव्हा आपल्याला ते ही आकृती काढायची आहे 4.5ची, तेव्हा आपण काय करायचं आहे, एक आधी त्रिकोण काढून घ्यायचा असाच जसा काढला ना हा ए बी सी, हा असा एक त्रिकोण काढून घ्यायचा, त्याला हे ए बी सी नाव द्यायचं. आणि त्यांनी इथे काय सांगितले, एच्या विरुद्ध दिशेला बीमधून, हे बघा ह्या ए बिंदूच्या विरुद्ध दिशेला, विरुद्ध एची विरुद्ध कोणती येते, ही दिशा विरुद्ध येते, आणि त्याला बी बिंदूमधून एक किरण काढायचं आहे. आता हा किरण आपण इथे काढून घेतला. आता हा किरण काढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की त्या किरणावरती BT1 म्हणजे काय करायचं, इथे कंपासनी काय करायचे, 5 भाग समान, एक साधारण असं हे असे 5 भाग करून घ्यायचे कंपासनी, कंपासचं टोक इथं ठेवायचं आणि 5 हे असे 5 भाग इथे समान करून घ्यायचे. आणि त्याला नाव काय द्यायचं इथे, आता हा बिंदू कोणता आहे, T1 T2 T3 T4, हे थोडं लांब गेले थोडं, ठीक आहे. हे हा किंवा हा एक बिंदू आहे समजा पाचवा, हा चौथा धरू आपण, इथे तिसरा धरू, इथे दुसरा धरू, इथे पहिला धरू. म्हणजे मग हे असं जोडत जायचे ह्या रेषा.
हे तुम्हाला एक उदाहरण म्हणून मी कच्ची रफ आकृती दाखवलेली आहे लक्षात येण्यासाठी. उदाहरण सोडू तेव्हा आपण हे बघूयात कंपासच्या साहाय्याने कसं सोडवायचं. मला असं वाटतं की इतक्यापर्यंत तुमच्या लक्षात आलेलं असेल. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.